विश्वशांती बुद्ध विहार उदगीर येथे त्यागमूर्ती रमाई आंबेडकर जयंती साजरी. विश्वशांती बुद्ध विहार उदगीर येथे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या 127व्या जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त न्यायाधीश माधवराव कल्लूरकर यांच्या हस्ते प्रतिमेचे पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. जयंतीनिमित्त माता रमाई आंबेडकर मैत्री ग्रुपच्या वतीने समता सैनिक दलाच्या महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सचिव माधवराव जाधव व सेवानिवृत्त न्यायाधीश संभाजीराव भालेसर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित बौद्ध उपासक उपासिका यांना माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या वेळी माता रमाई आंबेडकर मैत्री ग्रुपचे डॉक्टर ज्योती सोमवंशी मॅडम, माजी नगराध्यक्ष उषाताई कांबळे, डॉक्टर ढवळे मॅडम, प्राध्यापिका माने मॅडम व माता रमाई आंबेडकर मैत्री ग्रुपच्या सर्व महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. समता सैनिक दलाचे तालुकाध्यक्ष कमलाकर सांगवीकर व महिला तालुका उपाध्यक्ष बालिका सावंत तसेच यशोदीप सूर्यवंशी संरक्षण समिती विभाग प्रमुख उदगीर व सर्व समता सैनिक व बौद्ध उपासक उपासिका उपस्थित.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.